शिवामध्ये लग्नसराई विशेष भाग सुरू आहे. दिव्याशी मांडवात जन्मजन्मांतराच्या नात्यात स्वतःला बांधून घेण्यासाठी बाशिंग बांधून आशू तयार आहे. shiva आपल्या मित्राच्या आणि बहिणीच्या लग्नात फक्त एक सावली बनून भाग घेत आहे. एक अशी सावली जी आशूचं लग्नकार्य निर्विघ्न पार पडेल याची पूर्ण तयारी करत आहे. पण नशिबाशी आजपर्यंत कोणीही लढू शकलं नाही. लग्नाचा मांडव सजला आहे. नवरदेव मांडवात नवरीची वाट पाहत आहे, पण नवरी मांडवातून गायब आहे. ऐनवेळी दिव्या चंदन बरोबर पळून जाण्याचा निर्णय घेते. आता काय होईल जेव्हा हे सत्य सर्वांसमोर येईल? बिथरलेल्या आशूची शिवासोबत लग्नगाठ बांधली जाणार आहे. शिवाचं पहिलं प्रेम तिला मिळणार असलं तरी हा प्रवास खडतर असणार हे नक्की. आशू आणि shiva लग्नाच्या बेडीत बांधले तर गेले, पण हे मनाविरुद्ध जोडलेलं नातं कसा टिकाव धरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.